जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मालाड पश्चिम प्रभाग एकोणपन्नास या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की माझ्या पाठीमागे जे गेल्या अनेक दशकापासून लोकांची प्रतीक्षा होती की मढ–वर्सोवा ब्रिज कधी होणार आहे, ही मागणी आता जवळपास पूर्ण होत आलेली आहे. काही सरकारी प्रक्रिया आणखी बाकी आहे, कोर्टाची काही प्रोसेस बाकी आहे, पण जे सोइल टेस्टिंगचे जे काम आहे मढ परिसरामध्ये सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही पाहताय की माझ्यासोबत आज काँग्रेसचे या ठिकाणी काही पदाधिकारी आहेत जे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणचे स्थानिक आमदार असलम शेख यांच्या माध्यमातून काही पाठपुरावा झाले होते आणि ज्यावेळेस ते बंदर विभागाचे मंत्री असताना सुद्धा त्यांनी या कामासाठी पुढाकार घेतला होता. या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तसंच आणि जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही सांगितलेलं आहे की जे काही या ठिकाणी ज्या ज्या पक्षांनी पाठपुरावा केलेले आहे त्यांचे दस्तावेज आम्ही लोकांच्या समोर ठेवणार आहोत. नागरिकांनाही माहिती असणे गरजेचं आहे की ज्या ज्या पक्षाने आपल्यासाठी यासाठी धावपळ केलेली आहे त्यांना त्यांचं श्रेय मिळणं गरजेचं आहे. सोल टेस्टिंग या ठिकाणी आता आज काम सुरू झालेलं आहे, दोन दिवस झालं. ॲक्च्युली अनेक वर्षापासून प्रतीक्षा होती की मढ परिसरामध्ये नागरिक असतील, पर्यटक असतील, त्यांना ते काम लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे.
मी सांगू इच्छितो सर्वप्रथम ह्यामध्ये ही जी प्रतिक्रिया आहे ब्रिज बनावा म्हणून, असं पन्नास वर्षापासून हे चाललेलं आहे. आणि ह्या पन्नास वर्षा अगोदर संपूर्ण मढचे जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांचे प्रत्येक प्रत्येक पाड्यातून आणि ज्या काही संस्था आहेत असे हे अर्ज दिलेले होते. आणि ही प्रतिक्रिया आज आमची मागणी हा पन्नास वर्षापासून चालू आहे. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये जेव्हा आमचे आमदार सन्माननीय असलम शेख दोन हजार नऊ मध्ये जिंकून आले, त्यांचं पहिलं पत्र पडलं की हा ब्रिज लवकरात लवकर झालं पाहिजे आणि माझ्याकडे संपूर्ण ग्रामस्थांचे पण अर्ज आलेले आहेत, त्यासाठी त्यांचं पहिला एक कव्हरिंग लेटर गेलं मंत्रालयाकडे आणि नंतर ह्या कामाला सुरुवात. पण त्याला गती कधी वाढली जास्ती, हा ब्रिज लवकर सँक्शन व्हावा म्हणून असंही दोन हजार सतरा मध्ये जेव्हा सरकार आमची होती, बरोबर आहे, त्यानंतर जेव्हा सरकार असताना आमदार आमचे मिनिस्टर बनले, त्यांच्याकडे तीन खाते आले आणि त्यानंतर त्याची प्रतिक्रिया लवकरात लवकर होण्यासाठी त्या कामाला, ब्रिजच्या कामाला गती लागली आणि त्यांनी इतकं याच्यामध्ये मेहनत घेतली, कमिशनराबरोबर मिटिंग घेतली, मंत्रालयामध्ये मिटिंग घेतली, मेरीटाईम बरोबर मिटिंग घेतल्या आणि अनेक जे काय अडथळा होते, जसं या कन्सर्न अथॉरिटीकडून नोटीस क्लिअर करणे, इतर क्लिअर करणं, अशा बऱ्याच ज्या होत्या, मँग्रोव्हचं होतं, अशा बरेच अनेक या ज्या नोटीसा क्लिअर करणं, एनओसी घेतलं, एनओसीचे बाब होते, असे बरेच काय करून आज त्याच कामाला आज सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही इथे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ता, आमची नगरसेविका संगीता कोळी, संतोष कोळी आहेत, तिथे धनाजी आहेत, विक्रम कपूर आहे, ब्लॉक प्रेसिडेंट विशाल शेख आणि कार्यकर्त्यांनी एकच हे घेतलेलं आहे की जेव्हा जेव्हा काय इथे काम होईल, बरोबर आहे, ते आपण जोमाने करायचं आणि लोकांना दाखवायचं आहे की आम्ही ज्या नगरसेविकेला जिंकून दिलेले आहे या कसं ह्या विभागात म्हणजे मढ पासून अंबुजावाड्यामध्ये आमची कामं आता विकासाची चालूच आहे आणि ब्रिजचं जे सॉइल टेस्टिंग झालं आहे याच्यावर आम्ही जास्त लक्ष देऊ की लवकरात लवकर एकदा कामाला सुरुवात झाली त्या टेंडर प्रमाणे त्या पिरियडमध्ये ते काम झालं पाहिजे, याच्यावर आम्ही लक्ष देऊ.
दोन हजार आठ पासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. ग्रामस्थांची तीव्र इच्छा होती की आपण बघतोय की फेरीबोटीमध्ये कसे किती अपघात होत आहेत, लोक पडतायत, मृत्यू पावतायत, कोणाचे पाय तुटतायत. ही समस्या खूप अडचणीची होती. तिकडच्या लोकांना कामावर जाणं, बिचारे गोरगरीब असतात, त्यांना हा अर्धा तासाचा जो फेरीबोटीचा पल्ला आहे वेल फुकट जातो. हे होणं खूप गरजेचं आहे. पन्नास वर्ष झाले या गोष्टीला आहे. आमचेच VERSOVA विभागातले काही लोक विरोध करत होते, पण त्यांच्या सुद्धा सभा घेऊन असलम साहेबांनी मंत्रालयामध्ये त्यांची समजूत घातली की तुमचं काही नुकसान होणार नाही, आपण अशा पद्धतीने ब्रिजची रचना करू, त्या पद्धतीने आर्थिक त्रास करू आणि तुम्हाला काही त्रास होणार नाही, VERSOVAच्या लोकांचं एकही घर तुटणार नाही किंवा ज्यांचं नुकसान होईल त्यांना आपण कशा पद्धतीने भरपाई देऊ. अशा पद्धतीचे एक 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 गोष्टी मात करत हा आज ब्रिजचं काम सुरू होत आहे. आणि ही दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत पाठपुरावा आपल्या इकडच्या कार्यकर्त्यांनी, आपल्या इकडच्या सोसायट्यांनी पत्रव्यवहार करून आणि असलम साहेबांच्या ह्या आमदारकीच्या कार्यकालात ही चौथ्यांदा निवडून आले. तीन वर तीन टर्मच्या कार्यकालात त्यांनी अथक प्रयत्न केले, अथक त्यांनी वेगवेगळ्या विभागांना मिटिंगा घेऊन हे सगळं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. आजच्या दिवसाला आम्ही खरंच भाग्यवान समजतो की मढ विभाग हा आत्ता स्वतंत्र होत आहे. आता त्यांना हा प्रवासाचा त्रास जो होणार आहे, शहरापासून जे तुटलेलं होतं ते येत्या पाच वर्षामध्ये पूर्ण होईल. तर त्या ठिकाणी एक वेगळाच मार्ग पासकुलवाडीच्या ठिकाणातून काढला होता, त्याच्यासाठी एक बराच आपल्या इकडच्या ग्रामस्थांची घरं तुटणार होती, परंतु असलम साहेबांना त्या लोकांनी तक्रार केली की हा रस्त्याची गरज नाही आहे, स्मशानाकडून जो रस्ता जातोय जुना फेरी रोड, त्या ठिकाणी येऊन तो रोड असताना हा आणखी रोड लोकांची घरं तोडून का बनवायला पाहिजे, असं करून त्यांची घरं सुद्धा आपण वाचवणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीने सगळी लोक आपले चांगल्या कामाला लागलेले आहेत आणि नक्कीच लवकर पूर्ण होईल. आमच्या मढ विभागाला चांगलं वातावरण आणि हा वेळ जो वाया जातोय आणि विकास जो होतोय होणं आवश्यक आहे मढ विभागाचा, तो नक्की होईल.
आमच्या मढ आजची आजच्या एरंगल मिशी या पुलाबद्दल आमचा त्यांचा आता वेळ संपून गेलेली आहे, कारण आता हे काम सुरू झालेलं आहे. हे काम का सुरू झालं? मला असं वाटतंय की आमची संगीताताई कोळी ही निवडून आली ते पायगुण आहे. किती वर्ष होत नव्हतं, पण निवडून येतील बरे सॉइल टेस्टिंग चालू झाली, ते ताईचं हे पायगुण आहे आणि पाच वर्षामध्ये असे चांगले पायगुण भेटतील आणि चांगली काम होतील.
जवळ पाहिलेलं आहे जे काही या वन विभागाच्या वरती आता अनेक सभा घेतली होती, त्या ठिकाणी आला. ही जी काही पूर्ण प्रक्रिया आहे कशा पद्धतीने
नक्कीच हा ब्रिज जो आहे हा एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे. मला वाटतं आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा एक याची सुरुवात झाली होती. आमचे फादर कोरिया होते सेंट बोनावेंचर शाळेत, त्यावेळेपासून ती आवाज उठला होता की मढमध्ये एक ब्रिज झाला पाहिजे. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा आपले जे आमदार असलम शेख साहेब निवडून आले, त्यावेळेपासून अधिवेशनमध्ये सातत्याने प्रश्न उचलायचे, सीपीडीसी मीटिंग मध्ये प्रश्न उचलायचे आणि स्लोली स्लोली आपण या प्रोसेसला होतो. सुरुवातीला महानगरपालिकेने एक स्कायवॉक साठी पण इथे प्रस्ताव केला होता, पण तो कालांतराने स्कायवॉक तो मुंबईमध्ये बंद होत गेलं, तर त्यांनी तो प्रस्ताव रद्द करून नव्याने ब्रिजचा प्रस्ताव आणला. त्यामध्ये विविध विभागाची एनओसी, जसं सीआरझेड ची परवानगी, केंद्रीय केंद्रातलं जे सीआरझेड विभाग आहे त्यांची परवानगी, फॉरेस्ट डिपार्टमेंटची परवानगी, स्थानिक लोकांना, मच्छीमार लोकांना विश्वासात घेऊन. पहिला काय होतं की ब्रिज मध्ये मध्ये एक पिलर होता. त्यानंतर आपण मीटिंग घेतल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पातळीवर साहेब जेव्हा मंत्री असताना त्यांनी एक निर्णय घेतला की ब्रिजचा जमिनीच्या या बाजूला एक पिलर असणार आणि त्या बाजूला आणि रोप रोप वे जसं आपण बँड्रा सीलिंकला जातो तशा वेळेचा ब्रिज आहे, म्हणजे मच्छीमारांनाही कुठल्याही यामध्ये त्रास होणार नाही. त्यानंतर हा रोड होता की हा जर ब्रिज बनला तर हा जो रोड आहे आता तुम्ही बघताय जो तो कमी रुंदीचा आहे, आपल्याला नाईन्टी फीट रोडची गरज होती, तर हा जो तिकडे आपल्या VERSOVAला नाईन्टी फीट रोड आहे आणि हा नाईन्टी फीट रोड, या दोन्हीला कनेक्ट करणारा हा ब्रिज आहे. आपण बघत असाल की रोड वाइंडिंग साठी पण आता नोटिसेस सर्वांना देण्यात आलेले आहेत. पहिल्या फेज मध्ये आपण आतापर्यंत काम पूर्ण केलेलं आहे, दुसऱ्या फेज मध्ये आता एरंगल पर्यंत नोटीस देण्याचं काम आलेलं आहे आणि तिसऱ्या फेज मध्ये मढ जेट्टी पासून मला वाटतं आपला जो ओल्ड फेरी रोड आहे तिथपर्यंत नोटीस आहे. तर आमचा एक प्रयत्न असा आहे की जो ओल्ड फेरी रोड आहे तो नाईन्टी फीट रोड करायचा, कारण जे गावातले घरं आहेत त्यांना कुठे त्रास होऊ नये. जे ट्रॅफिक बाहेरून येणार या मार्गाने येऊन ओल्ड फेरी रोड मार्गे मढ आपलं मढ चर्च पासून पुढे नाईन्टी फीट रोड आहे त्या मार्गाने त्यांना म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांना पण कुठलाही त्या ब्रिजचा त्रास न होणार, जास्तीत जास्त त्यांना फायदा होणार आहे. आपली जी मासळी आहे ती जर आता आपण फिरून देतो तर त्याला चार तास लागतात, तर मला वाटतं दोन तासात ती मासळी कुलाबापर्यंत जाऊ शकते. असं भरपूर विषय आहेत. केंद्रीय आता फक्त एकच याच्यासाठी अट राहिलेली आहे की हे सर्व जे परवानगी घेतले ते आपण हायकोर्टमध्ये सबमिशन केले आहे, महानगरपालिकेने कन्सल्टंट अपॉइंट केलेला आहे. हायकोर्टाची जशी परमिशन येणार ती सॉइल टेस्टिंग नंतर पिलर टाकण्याचं, पायलिंग करण्याचं काम सुरू होणार आहे. तर नक्कीच हा प्रोजेक्ट आता कुठेतरी दिसतोय. मला वाटतं छत्तीस महिन्याचा काहीतरी टाइम दिलेला आहे, छत्तीस महिन्याचा हा ब्रिज पूर्ण व्हावा अशीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळात आमच्या ज्या नगरसेविका संगीताताई तिथून निवडून आलेल्या आहेत, त्यांनी जे काम अधुरे राहिले होते, जे लोकांचे स्वप्न होते, ते मला वाटतं येणाऱ्या काळात पूर्ण.
नक्कीच या ब्रिजचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तिकडे एक पाण्याची लाईन सुद्धा या ठिकाणी मढकरांना मिळणार आहे. ती एक नाही तर अनेक अनेक सुविधा या ठिकाणी मिळतील. आणि हा जर मढ–वर्सोवा ब्रिज झाला तर मढकरांना सुद्धा या ठिकाणी जे जे काही मोठे हॉस्पिटल्स आहेत, जे अ, वर्सोवामध्ये असतील, चार बंगलामध्ये असतील, या कूपर हॉस्पिटल असेल, अनेक त्यांचा सुद्धा फायदा या मढकरांना मिळणार आहे. तर नक्कीच पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक पक्ष आपल्या माध्यमातून कशा पद्धतीचा पाठपुरावा करून लवकरात लवकर हे जे काम आहे त्या कामाची पूर्तता करेल आणि कुठेतरी सुविधा ज्यापासून अनेक वर्षापासून जे अस्वभाव या ठिकाणी पाहायला मिळत होता त्या कुठेतरी परिपूर्ण सुविधा ह्या मढकरांना मिळतील. अशाच महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत आणि राहा जागृत.